या मेळाव्यासाठी किंवा बैठकीसाठी उपस्थित असलेले नांदेड शहरचे माजी माझे महापौर जिल्हा काँग्रेस कमिटीचे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे स्नेही मित्र एक आमच्या धडाडीच नेतृत्व आमच्या आमच्या धडाडीचं नेतृत्व

अब्दुल रही भाई आमचे सतत आमच्या कामामध्ये धडपड करत असणारे आमच्या सर्वांच्याच कामामध्ये आमचे आशिष भाई कुरेशी या जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष पाटील तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे श्री राजू पाटील राऊग जिल्हा काँग्रेस देशपांडे दिलीप सावकार कोडकेरे या बैठकीला सर्व समाजाला एकजूट करून मला बोललेले आमचे शपक का पठान जवसाणंकर मरुजी साहेब डीकर हर कमीसा एस के बबलू भाई असद भाई बलकी बबलू मुरला बाबू पटेल पाईकर शेफी भाई कुरेशी प्रदीप भाई बावनिका सरदार सगेरेकर गाव सगेरेकर या कार्यक्रमासाठी i don't know. प्रामाणिक गरीब होतकरू ज्यांनी मला दोन हजार म्हणजे ब्याण्णव लाख एकोणीशे ब्याण्णव ला जिल्हा परिषदेची निवडणूक पेट え इमानदार आहे मजुरी करतो आठे चालवतो कोणी भजे करत असेल कोणी शेजार दुरुस्त करत असेल कोणी आपण गावोगावमध्ये जाऊन कुत आपलं काम करत ते बंगाल करत असेल आपण घेत असेल छोटे मोठे छोटे मोठे काम व्यवसाय करतात बा बिचारे कधी कोणाच्या भंगडीत नाही तरी पण त्याच्यावर काहीतरी आपत्ती आणायचा प्रयत्न काही लोक करतात तरी आपण तुमच्या सर्व सहकार्यांना किंवा सर्वांना सांगू इच्छितो समोर बसलेला आता तालुक्यातला तमा मुस्लिम बांधव असेल या मुस्लिम महान केसाला धक्का सुद्धा लागणार नाही यासाठी हनुमद पाटील तयार नाही मागे जाऊ तुमची आवाज तुम्हाला आवाज घेऊन काम तुम्हाला

リパリシャア。 राजे आमचे आमची आहे आहे म्हणून वसंतरावजी साहेब सांगितलं की पहिलं प्राधान्य छोटे मोठे विषय होती जाते दाजी मुस्लिम बांधवाच्यासाठी बांधवाच्या मोठा नाही आपल्याला शाली खाना शेरावर पाहिजे शेरा उभे शाली खाण्यामध्ये कोणी जाणार त्यासाठी चांगला शादी खाना मा त्याच्याकडे आणि संशयांमुळे सुद्धा एक परिस्थिती अवघड आहे या शहरामध्ये त्यासाठी आपण सर्वांना मी सांगायला हरकत नाही की वसंतराव चव्हाण साहेब आपल्याकडून गेले तरी पण आपल्याला जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी आमचे शहर अध्यक्ष म्हणून आमचे सत्तारभाई आणि उत्तरचे दक्षिण अध्यक्षाला बोलवला नाही कमाईला मी तीन मिटिंग घेतली आम्ही तिन्ही एकत्र मिटिंग घेतली आणि आपण ठराव घेतला आम्ही काँग्रेस पक्षाकडून चव्हाण सुपुत्र यांना उमेदवारी शिफारस आहे आणि मला सर्वांना हा जोडून काही सुनायच आहे की वसंतरावजी चव्हाण साहेबांचे राहिले उरले उरलेले स्वप्न जे आहे थोडे दिवस दोन महिने भेटले त्यांना त्याच्या स्वप्नाची पूर्तता करायची करायची बंडू चव्हाण आपला महत्वाचा विषय होता असे आपल्या समाजामध्ये फार कमी आहे त्यासाठी आरक्षणाचा अतिशय महत्वाचा मुद्दा काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये आपण सहा टक्के काय पाच टक्के आरक्षण देण्याची भूमिका काँग्रेस पक्षाने पण या बदमास पाच टक्केच सुद्धा काढून घेण्याचं काम केलेलं त्यासाठी आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे 大家好，我是李阳。嗯 गरीब भाषा मंजूरी करत असतील पण आम्हाला कधी तिकीटला पैसे परवायचे देऊन तुम्ही माहिती आम्हाला वाटलं नाही पण इथे येऊन काँग्रेसला मतदान करायचं काम भाजप या जनतेने केले की आम्हाला चांगली वाट आम्हाला अभिमान सुद्धा मित्रो या सभागृहामध्ये बरीचशी चर्चा झाली शौकत पटवणार असतील आमचे एकंदरी पुन्हा सूत्र सज्जन करणारे आपले जिल्हा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे मागणी केली आणि तुम्हाला सत्ता मांड त्याला तुम्ही नव्हत्या तर मी जिल्हा काँग्रेस कमिटीची मिटिंग बोलवली मी पहिला दावा मांडला कि आमच्या नव

तुमची सोयी आम्ही करू आमची सोयी तुम्ही तुम्ही आणि आम्ही मिळून चांगला संसार किंवा विकासाचा गाडा आपल्या समाजाचा आकायचा आहे आणि त्यासाठी म्हणून आपला सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या सर्व गोष्टीचा विचार मनामध्ये ठेवून आपल्याला वागायचा आहे करायचा आहे तुम्ही आम्ही भाई भाई आहोत हे फॅक्ट चालणार आहे आता तुम्ही मुस्लिम आम्ही मराठा एम एमच आहोत आपण बी त्यामुळे आपण दोघच नाही फादर नायक एम एन साहेब ते भारत समाज मध्ये बौद्ध समाज हे एम एन साहेब एम फॅक्टर होता थोडा चालणार आहे हे काळजी करण्याची आवश्यकता आहे तुमच्या समाज शास्त्रवादाला शंभर टक्के गुलाब हंगाम पाठवावा लागणार आहे एवढी मोठी संख्या जो आपली हे इमानदार आहे प्रामाणिक आहे हे नुसतं ऐकून पक्ष जाणारे पैकी नाही एक एक माणूस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास मतदान तयार करणारा माणूस आहे समोर बसलेला मतदान

त्यामुळे मला खात्री आहे मला विश्वास आहे तुमचे आदर आहे तुमचं कदर करतो आदर करतो मी की तुमच्यावर माझा विश्वास आहे तुमच्या विश्वासावर तुमच्या विश्वासा भरोश्यावर उद्याच्या विधानसभेच्या भरू किंवा नाही हातपुरी करून सांगत मी भरू किंवा नाही

सरपंची <laughs> आहे

या लोकांनी लोकच्या समाजाला कसा डप्पा करण्याचा प्रयत्न करतात थोडीशी कर लोकांना खूप त्रास आहे खंडा करू देत नाही त्याच्या खुन्या पुढे येतात आणू येतात त्यांना त्रास देतात अजित भाई तुम्हाला पोरे आम्हाला दोस्ते हिमानची पैसे सोबत चोरी अंगावर जेवढे केस आहे तेवढे समाजच्या लोकांना सोबत होणार नाही माणूस आहे त्यामुळं भाजपची जी काही विचारसरणी आहे ते शिवसेनेची विचारसरणी आपल्याला सोबत घेऊन जाणारी नाही तुमच्यावर कुठंतरी चुकीचे दंड करणारी भाजपचे लोक आहेत त्यासाठी या लोकांपासून सावध राहायचा सा सध्या आपला सर्वांना आपल्या कुठे लोकांना तुम कुठे आम कुठे देण्यात <laughs> आता तू गरीबता बोलता मुला गेला बाहेर खरंच आहे मी आता

すご、まあ、い。 मुंबई दिल्ली वाईले आपल्याला भेटणार नाही अन्न पटेल गरीब आहे लहान आहे तुमच्यापणाची काय मागवलं नाही तुम्हाला एक बोट मागवला एक बोट द्या दहा कामा कामा त्यासाठी आपल्या सर्वांना विनंती आहे देश पातळीवर असो राज्य पातळीवर असो तालुका पातळीवर जिल्हा पातळीवर काय परिस्थिती आहे या सर्व समाजाला कुठं अन्याय करण्याची भूमिका या सरकारने पक्षाने घेतलेली आहे त्याला पडायचं काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे आणि त्यासाठी आपण एकजुटीनं काँग्रेस पक्षाच्या पर्याय मजा पाठीमागे राहावं पटवला शक्ती देण्याचं काम पहिले मुस्लिम बांधवांनी केलं अजूनही कुठल्याही आयुष्याला पडता आतापर्यंत सांगितलं शे पाचशे तुमचं नाही आपलं मनगट मजबूत पाहिजे तसं मनगट मजबूत तुमचा मुस्लिम आहे काम करण्यासाठी त्यासाठी आपण मनकट मजबूत काम करण्यासाठी ठेवा आणि हनुमंत पटला देण्यासाठी पटन दावाला सुद्धा ठेवा हेच विनंती आपल्याला आजच्या निर्माण करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना सर्वांना विनंती करतो की आमच्यातर्फे जेवणाची व्यवस्था केलेली आहे कोणीही तुम्हाला खरंच मतदान मला देण्याचा सतत जेवण शोध